हॉस्पिटलमध्ये राहावं लागलं आणि त्याचा परिणाम म्हणून त्याला इन्फेक्शन झालं की काय झालं, तर त्याला ताप कालही आला, आजही आला. आणि आईला हॉस्पिटलमधून बरं करून तर घरी आणलं आणि भरपूर असे कामं होते आणि अचानकपणे स्वराज हा आजारी पडला, कारण त्याला झालं आईमुळे तापीचं infection. Hello friends, welcome back my channel. आईले बा आता बरं वाटून आलं.
मस्त दिसून राहिली आई.
मस्त नाही दिसून आली का बाय? बरं बघा, ते झाडाले कसं पाणी नसलं झाड कसं सुकून जाते, तशी सुकली मी माय. बा हात बीत हे बा वया पडल्या हातावर. प्रेस करू का? प्रेस प्रेस फिरू का त्या हातावर?
बंद कर.
प्रेस करून देतो ना.
रोटी.
हा, तर रात्री स्वराजलाही ताप आली होती थोडीशी. मग स्वराजला रात्री मेडिसिन वगैरे दिलं तर त्याची कवर झाली. थांब रे. तर मग आता सकाळी पण स्वराजला औषध दिली. आता डॉक्टर आले की आईला सुट्टी होणार आहे, मेडिसिन वगैरे मिळणार आहे. आता घरी गेल्यावर उड्या नको मारू,
डान्स.
नाही तर मारशील उड्या, डबल यायला लागेल मग.
काय केलं?
तर आम्ही डोळ्याचंच करायला आलो होतो, पण त्या दिवशी रिपोर्ट्स अचानक निघाले आणि टायफॉईड खूप जास्त झाला होता, त्याच्यामुळे ॲडमिट करून घ्यावं लागलं. तर आता सुट्टी मिळणार बहुतेक आता. आता मग ते कारण ऑपरेशन करायसाठी तब्येत रिकवर होणं आवश्यक आहे. तर आता आईची पहिले लवकरात लवकर तब्येत रिकवर होणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी टेन्शन घ्या नाही लागत, जास्तीत जास्त पाणी प्या लागते, जास्तीत जास्त जेवण करा लागते. आ आता मग या दिवसातून 4 वेळा जेवण करत जाईन आणि 5 ते 6 लिटर पाणी पेत जाईन, माहिती आहे का तुम्हाला? आहे ना?
10 लिटर.
10 लिटर, बरं 10 लिटर पे, काही वांदा नाही, काही विकत आणायला लागते का पाणी? घरीच येते आहे ना. चला. हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेलची आयकॉन बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येणार. तर आईला हॉस्पिटलमधून सुट्टी झाली आणि निघताना मी आईला दिलं सगळ्यात अगोदर नारळ पाणी. तर हॅलो फ्रेंड्स, आम्ही आलेला हॉस्पिटलमधून. शकता म्हणजे घरात आता हे भाजीपाला वगैरे आणलेला आहे मी, कारण घरी काहीच नव्हतं. तर आता हे काहीच आवरलं नाही मी. आम्ही आल्या आल्या केलेली आहे आंघोळ. आईले तर 3-4 दिवस वाटलं होतं की मी जेलात आहो. आईनं आल्याबरोबर बघा बांगड्या वगैरे काढून फेकल्या आणि आंघोळ केली. कसं वाटणार आलं आता? हां, तर मला माहीत होतं घरी गेल्याबरोबर आम्हाला आंघोळा वगैरे करावं लागणार आहे. तर येताना आईला नारळ पाणी वगैरे दिलेलं आहे आणि सगळ्यात अगोदर स्वराजची आंघोळ करून दिलेली आहे. हे बघा स्वराज पण फ्रेश झाला. इकडे बघ बाई, बबू. हा हा हा.
आणि कपड्याचा ढीग बघा किती लागलेला आहे. हे सर्व आमच्या हॉस्पिटलचे कपडे आहे. तर आईची तर आंघोळ झालेली आहे. सगळ्यात अगोदर मी फ्रेश होते. अजून घरात झाडू पण मारलेला नाही आहे, तर मग नंतर झाडू मारते, स्वयंपाक करते. नंतर एवढा सारा गळाटा धुवायचा आहे मला. तर चला, मी सगळ्यात अगोदर फ्रेश होते. हॉस्पिटलमधून येतानाच मला माहिती होतं की घरी गेल्यावर कामाला भरपूर उशीर होणार आहे आणि गराळा भरपूर होता. तरीसुद्धा हॉस्पिटलमधले जे काही ते आम्ही कपडे वगैरे घेऊन गेलो होतो, तर आल्याबरोबर मी ते कपड्यांची बॅग ही बाहेरच ठेवली आणि सगळ्यात अगोदर आईला पाणी दिलं, आईला आंघोळ वगैरे करायला लावली मस्त गरम पाण्याने. त्याच्यानंतर स्वराजचीसुद्धा मी आंघोळ करून घेतली, कारण कसं आहे, हॉस्पिटलमध्ये इन्फेक्शन असते, काही असते त्याच्यामुळं. आणि मी सुद्धा सर्वात अगोदर आंघोळ वगैरे करून घेतली. अजून घरात मी म्हणजे झाडू पण मारला नव्हता. आणि आता फ्रेश झाल्यानंतर म्हटलं चहा किंवा कॉफी घेऊया, परंतु आई तर बोलत होती मला चहा घ्यायचा नाही आहे. तर मी म्हटलं चला थोडीशी कॉफी करूया, जेणेकरून आईला पण बरं वाटेल आणि मला पण बरं वाटेल. आता कसं आहे, कोणी कोणाचं नसते आणि माझ्याकडे ऑप्शन नव्हतं. आईची तब्येत खराब होती आणि स्वराज पण होता, त्याच्यामुळे आईला बघू की स्वराजला बघू असा मला पेच पडला होता. तर इकडून आड इकडून विहीर झाली होती. तर स्वराजला घेऊन मी हॉस्पिटलमध्ये थांबली आणि ज्याच्यामुळे स्वराजला इन्फेक्शन झालं. कशी झाली कॉफी? तर आईने आणि मी सोबत आम्ही कॉफी घेतली आणि कॉफी झाल्यानंतर जे सर्व कपडे होते ना ते मी निरमामध्ये टाकून दिलं, कारण की एवढे सारे कपडे मला वॉश करायचं होतं. बेडशीटा, आईच्या 3 दिवसाच्या साड्या, माझे कपडे, स्वराजचे कपडे, बॅग वगैरे मी काहीच घरात घेतलं नाही, सर्व मी वॉश करायला टाकून दिलं. तर आणि त्याच्यानंतर इथं मी आलेली आहे स्वयंपाक करायला. तर मी इथं ना डाळ भात लावलेला होता आणि फुलगोबीची भाजी करायची होती, कणिकसुद्धा मळून ठेवलेली होती. तर इथून मी जाणं येणं करत आहे, कारण की एक मावशी आईला भेटायला आल्या होत्या आणि त्या मावशी रडत होत्या आणि आईला समजावून सांगत होत्या की कोणी कोणाचं नसते, मुलांसाठी आपण काही केलं तरी मुलगी जे करते ते कोणीच करू शकत नाही. आज तुझी मुलगी तुझ्यासमोर आहे, त्याच्यामुळे बघ ती कशी धावत आहे, पळत आहे, तुझ्यासाठी ती एवढं काही करत आहे, त्याच्यामुळे तू पण आता टेन्शन घेऊ नको आणि व्यवस्थित राहा. तिच्या मागं पण कोणीच नाही, तिच्या पण आयुष्यात एवढं दुःख आहे, पण ती तुला पण सामोरे जात आहे. अशी भरपूर त्या मावशी माझ्या आईला समजावत होत्या आणि मी इथून ऐकत होती. तर त्याच्यामुळे मी जाणं येणं करत होती आणि त्यांच्या गोष्टी ऐकत होती. तर आता मी आई इथं स्वयंपाक करून घेतला आणि त्याच्यानंतर स्वयंपाक झाल्यानंतर आईला जेवण दिलं. तर जेवणामध्ये केलेलं होती मटकी, म्हणजे मोड आलेलं हे घेतली होती मटकी, त्याच्यात कांदा, टोमॅटो, तिखट मीठ वगैरे टाकलेलं होतं. आणि स्वराज तिथं खात आहे ॲपल. स्वराजने काही जेवण केलं नव्हतं, मग त्याने ॲपल खाल्लं होतं, त्याच्यामुळे स्वराजला काही मी जेवण दिलं नाही. म्हटलं थोड्या वेळानं जेवण देणार, परंतु तो खेळला खेळला आणि त्याला जसा काल ताप आला होता ना, तो पुन्हा ताप आला होता. काल आला होता हॉस्पिटलमध्ये, तर तिथल्या नर्सने त्याला मेडिसिन दिलं होतं आणि निघताना पण त्यांनी मला सांगितलं होतं की दुपारीसुद्धा या मुलाला म्हणजे मेडिसिन द्या, म्हणजे 3 दिवसाचं स्वराजलासुद्धा मेडिसिन त्यांनी दिलेलं आहे. आणि तरीसुद्धा जर ताप आला तर तुम्ही हॉस्पिटलमध्ये देऊन त्याचं ब्लड वगैरे चेक करून घ्यावा, जर 3 वेळा ताप आला तर. तर इथं ना हे जर कपडे होते ना, हे मी वॉश करून घेतलेले आहे, कारण कसं आहे हॉस्पिटलमध्ये कपडे वगैरे मला ते घरात नेणे योग्य वाटलं नाही. बेडशीट वगैरे सर्व मी घरून गेली होती.
आणि खरंच हॉस्पिटलचं जीवन खूप खराब असते बाबा. किती भयानक भयानक केसेस येतात. कोणाचा ॲक्सिडेंट होते, कोणाचा पाय तुटतो, कोणाचा हात तुटतो आणि कोणी कोणी लोक तर असे असतात की ज्यांना कोणीच नसते, बिचारे एकटेच पडलेले असतात बेडवर. आपण त्या मानाने खूप चांगलं आहे की आपल्याला नातेवाईक आहे की जे विचारतात, बघतात, बरोबर ना? तर हे कपडे सर्व मी वॉश करून घेतले आणि वॉश केल्यानंतर आईला वाटले भरपूर असे कपडे आहे बाबा. तर आईसुद्धा मला माझ्यासोबत आली, म्हणजे कपडे वगैरे वाळू घालायला आणि मला मदत करायला. तर तुम्ही बघू शकता, हे सर्व हॉस्पिटलचा गळाटा मी वॉश करत होती आणि वॉश करता करताच ना स्वराज रडत आला आणि मी बघितलं तर त्याला भरपूर असा ताप होता. मग मी त्याचे हातपाय वगैरे ओल्या कापडाने पुसून घेतले.
हॅलो फ्रेंड्स, तर आता संध्याकाळचं आमचं म्हणजे संध्याकाळ मगापासून मी शूटच नाही घेतला, कपडे वगैरे वॉश केले, आईने मेडिसिन वगैरे घेतलं आणि मग मी माझ्या व्हिडिओची एडिटिंग वगैरे केली. तर स्वराज तोपर्यंत खूप छान खेळत होता आणि मग जे त्याला अचानक ताप भरला, खूप ताप भरला असा, तर म्हणजे खूप म्हणजे एवढाही नव्हता, त्याला ताप होता 96 होता मी जेव्हा मोजला तेव्हा, परंतु ताप असल्यामुळे मग तो कसा तरी करत होता. मग मी लगेच त्याला मेडिसिन दिलं, कारण आज हॉस्पिटलमधून येताना मी सांगितलं होतं की याला ताप येत आहे म्हणून. मग लगेच मेडिसिन दिलं आणि मेडिसिन दिल्यानंतर थंड पाण्याने कापून आणि मीठ टाकून त्या नर्स ताई बोलल्या होत्या की असं असं करायचं. तर मग त्या पट्ट्या वगैरे ठेवल्या आणि लगेच त्याचा ताप उतरला. मग तारक मंत्र लावलं, स्वामींच्या 11 माळी केल्या, त्याला अंगारा लावला, लगेच मग माझ्या पिल्लूचा ताप उतरला. माझ्या आईच्या नादा नादा स्वराजची तब्येत खराब झाली. माझ्या आईची किती खराब झाली बघा, हे हड्डे बिड्डे दिसून आल्या. पा, प्रेस मारा लागते याच्यावर, प्रेस मारले की सरळ होतात ना. देऊ का उद्या प्रेस मारू?
जाऊन टाक ना आता मला.
हड्ड्याच राहिल्या आता, आता काय राहिलं? पाणी पेली होती काय? किती?
एक गवरा.
2 लिटर पाणी प्यायला लागते रोजचं, 2 लिटर. आता जाशील का वावरात? हां,
उद्या.
आता वावर फिवर सर्व बंद करा, शांततेनं राहा आता. तर आईला आता बरं आहे, स्वराजला पण आता बरं आहे. पण मला खूप टेन्शन आलं होतं मगा, कारण म्हटलं आता कुठं आईची तब्येत चांगली झाली ना, आता स्वराजी काढतो काय म्हटलं दुसरा पाय, परंतु नाही, त्याला सर्दीमुळे पण ताप झाला असेल. आणि कसं आहे, हॉस्पिटलमध्ये काही पर्याय नव्हता, कारण तो कोणाजवळ राहत नाही. माझी मावशी येणार होती तर तिकडं पण काहीतरी वाद झाला होता, तर गाड्या बंद होत्या. मग त्याच्यामुळं मी म्हटलं जाऊ दे आता, स्वराजच्या जर स्वराज कोणाकडे राहणार हे पाहत बसली असती तर आईचा ताप वाढला असता. त्याच्यामुळे मग मला त्याला घेऊन हॉस्पिटलमध्ये राहावं लागलं आणि त्याचा परिणाम म्हणून त्याला इन्फेक्शन झालं की काय झालं, तर त्याला ताप कालही आला, आजही आला आणि उद्या जर आला पुन्हा त्याला ताप तर मग मी त्याचं ब्लड वगैरे टेस्ट करीन आणि त्याच्यानंतर मी त्याला उद्या हॉस्पिटलमध्ये पण घेऊन जाणार. कारण त्या ज्या ताई आहेत, ज्या माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये आहेत, तर त्या बोलल्या ताई कालही ताप आला, आजही आला, जर उद्या पण आला म्हणे तर मग आपण त्याला हॉस्पिटलमध्ये दाखवून देऊ म्हणे, कारण सांगता येत नाही म्हणे, आईमुळे त्याला पण इन्फेक्शन वगैरे झालं असेल तर म्हणे. तर बघते आता उद्या जर त्याला बरं नसलं, म्हणजे पुन्हा ताप आला तर हॉस्पिटलमध्ये दाखवून देतो. आणि आज घरी येऊन आम्हाला खूप बरं वाटलं. आईला लय आनंद झाला. किती आनंद झाला तुला घरी येऊन?
खूप मोठा.
आई लहान लेकरासारखी करे, चल घरी चल घरी चल घरी. घरी काय होतं तिचं काय माहीत, कोण वाट पाहून आलं तर तिचं.
हॉस्पिटललाच राहतं का नाही?
तर चल वगैरे झालेला आहे, आम्ही झोपतो कारण 2 ते 3 दिवसाची झोप आहे बाबा. आज मस्त शांततेनं झोपतो. ओके, चला बाय, गुड नाईट सर्वांना. श्री स्वामी समर्थ.